बघा रुपा मावशी आता लय दिवसांनी, आता मी पण घरी आले ना, म्हणून आता रुपा मावशी आलेली आहे आपल्या व्हिडिओमध्ये. चालली होती खरकटं टाकायला, ते बघा बघा पातळ दाखवते, खरकटं टाकायला आली होती. तर म्हणलं थांब जरा करूया व्हिडिओ, म्हणलं लय दिवसांनी आलेस. बघा आमच्याकडं वातावरण कसा, पाऊस आणि काय वातावरण, आणि कसे कपडे वाळत घातले. आणि बघा इकडं पाठीमागं गणपती आहे बघा. होय नवीन आणला मोबाईलला, नुसतं हे घातलंय बघा, कवर घातलाय. तुम्हाला मग ती नवीन आणला का फोन. हे बघा काय पाऊस, काय करायचं सांगा, कपडे सुद्धा सुकत नाहीत का काय नाही, नुसता पाऊसच पाऊस चालू आहे. बघा हे पाऊस आणि बघा हे कपडे लागलेत वाळायला. हे बघा इथं आहे मंडळ आमचं, दिसतात काही गाबडं, कोण कोण पोरं बसले दिसेना पण झालं. हात करा रे, ए हात करा. पोर काय शहाणी होते आमची. काय आहे?
पलीकडे लाइटिंग आहे.
असं थोडा वेळ ऊन पडतंय आणि एकदमच बदा बदा पाऊस चालू होतो. आता ऊन पडलंय तोपर्यंत थोड्या वेळ लगेच पाऊस चालू होईल.